कामगारांनी संघटितपणे रस्त्यावर उतरून कामगार कायद्याचे जतन करावे: सुनील शिंदे. सफाई कामगारांनी कामगार नेते राजकुमार होळीकर यांच्यासोबत रस्त्यावर उतरून सरकारकडून वाटोळे केले जात असलेले कामगार कायदे वाचवण्यासाठी लढाई लढली पाहिजे आणि आपल्या न्यायहक्क मागण्या पदरात पाडून घेतल्या पाहिजे, असे प्रतिपादन राष्ट्रीय मजूर संघ व महाराष्ट्र प्रदेश कामगार कर्मचारी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील शिंदे यांनी लातूर येथे केले. अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने कामगार बलिदान दिनी आयोजित निर्व्यसनी व आपल्या पाल्यांना चांगले शिक्षण देणाऱ्या सफाई कामगारांचा सत्कार सन्मान सोहळा सुनील शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सुधीर अनवले हे होते, तर मंचावर लातूर काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, कामगार नेते राजकुमार होळीकर, साखर संघाचे श्रीनिवास देशमुख, महाराष्ट्र विकास आघाडीचे बसवंतप्पा उबाळे, महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राहुल वंजारी, हरिभाऊ मगर, शिवाजी भंडारे, हरिओम भगत आदींची प्रमुख उपस्थिती होती. सुनील शिंदे पुढे म्हणाले, कामगार नेते होळीकर यांनी आपले आयुष्य सर्व प्रकारच्या कामगारांसाठी वेचले आहे. लातूर मनपाच्या सफाई कामगारांसाठी संघर्ष करून किमान वेतन व त्यांना सुरक्षा मिळवून दिली आहे. आपले हक्क मिळवून घेण्यासाठी त्यांच्यासोबत खंबीर रहा, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी मुख्य सफाई कामगारांच्या सत्कार सन्मान सोहळ्यात आदर्श गुणवान सफाई कामगार म्हणून गणपत क्षीरसागर, रणजित चव्हाण, सुधीर कांबळे, पप्पू सगट, परमेश्वर गायकवाड, ज्योती उपाडे, अर्चना गायकवाड, रुपाली मौर्य, एकता टेंकाळे, कविता पवार, अनुसया कांबळे, ममता गुप्ता आदी कामगारांना पूर्ण पेहराव आहेर, शाल, पुष्पहार व सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. तसेच थायलेसमिया फाउंडेशनच्या वतीने प्रमोद बोराडे यांनी कामगार नेते राजकुमार होळीकर यांना रक्तसेवा प्रेरणा पुरस्काराने सन्मानित केले. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. कामगार नेते होळीकर यांनी आपल्या प्रास्ताविकात कामगार बलिदान दिनाचे महत्त्व विशद करून सफाई कामगारांचा सत्कार करणे का आवश्यक आहे ते सांगितले. तसेच कामगारांनी गटबाजी न करता एकमुठ संघटित राहिले पाहिजे, तरच आपण आपले प्रश्न सोडवू शकतो, असे आवाहन केले. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.